हाय नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत सगळे, बरे आहेत ना? मी तर आहे ना आज आठ दहा दिवस झालं बारामतीवरनं आले, तेव्हापासून आजारीच आहे. काय ना सर्दीन डोकं जाय नाही. काल पण दवाखान्यात गेले, इंजेक्शन गोळ्या घेऊन आले, पण तरी पण काय बरं वाटत नाही. काय नक्की कळ नाही काय होतंय ते. गोळ्या औषधं टायमाच्या टायमाला रोज खाते, तरीसुद्धा म्हणजे मागच्या वेळेस ज्या गोळ्या दिल्या ना त्या नव्हत्या खाल्ल्या. मला गोळ्या खायच्या म्हणलं ना उलट्या येतात त्याच्यामुळं, पण ह्यावेळेस दिलेल्या खाते नक्की. सकाळी गोळी खाऊन आराम केला, झोपले. आणि आता मी आणि स्वीटी चाललोय बघा, चाललोय, तुम्हीच बघा कुठं चाललोय ती. दाजींनी पैसे पण दिलेत माझ्याकडं, जावा म्हणले या जाऊन तुम्ही दोघीजण. तर नक्की शॉपिंगला चाललोय का काय आणायला चाललोय का कुठं फिरायला चाललोय काय ना ते नक्कीच तुम्ही बघा. तर बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करावा लागेल आणि तुम्ही व्हिडिओ बघतात मला माहिती आहे, तरीसुद्धा सांगते की व्हिडिओ कंटिन्यू करा म्हणून. इथं बघा, इथं स्वीटी आणि मी आम्ही दोघीजण चाललो इथं मस्त मस्त असं फिरायला. तर कुठं चाललोय काय ते तुम्हाला पण दाखवते आणि सांगते. तर चला जाऊ आपण. स्वीटी लावते कुलूप. दाजी नाहीत बरं का, स्वीटी आणि मी आम्ही दोघीच चाललोय. दाजी नाहीत, दाजी गेलेत गावात, दाजींना काहीतरी काम आहे त्याच्यामुळं. आणि स्वीटी आणि मी आम्ही दोघीच इथं. तर चला, असं फिरायला आलं ना असं खायला भेटतं गोड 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 नाही, आंबट आंबट ही लय आंबट आहे, खायची का?
हम्म.
आणि ही चिंच बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं का नक्कीच सांगा. कसं काय मस्त पिकल्यावरती लय भारी, कच्चे आहेत अजून पिकलेल्या नाहीत. तर चला अजून असंच बरंच काय काय बघायला भेटणार आहे. आता तुम्ही माणसाने ही ताईने चिंचा इथल्या तोडल्या, ही डब्बा हातात घेतलाय, कुठं निघाली ताई काय माहिती. तर मी आणि स्वीटी चाललोय
तर बघा मग धरणं चलतोच आहे आणि इतकं ऊन लागतंय बघा, सगळीकडं अडचणच आहे. आणि इकडं बघा मम्मी आ- आली बघा. तर इकडं बघा मारुतीचं मंदिर आहे, तर तिथं पाया पडत होती. तर बघा इतकी अडचण आहे. आणि इकडं बघा तळ आहे बघा इकडं. आणि इकडं बघा ते आपण मावशीकडे जातो ना तो रस्ता आहे. तर बघू आता मम्मी कुठं नेते, इकडं का इकडं इकडं.
इकडं.
मग मला वाटतंय की आपण त्या मावशींकडे चाललोय का.
मावशींकडे पण नाही चाललो आपण,
मग ही डबा घेतलाय म्हणल्यावर नक्कीच तूप आणायला चाललं असन असा माझा अंदाज आहे. पण कुठं चाललोय मम्मीने पण आणखी सांगितलं नाही, फक्त म्हणजे चल. पण पैसे घेतल्यात तर डबा घेतलाय, मग तूपच आणायला चाललोय.
डब्बा घेतलाय म्हटल्यावरती नक्कीच आम्ही तूपच आणायला चाललोय. तर तूप संपलेलं आहे घरातलं, म्हणून स्वीटी आणि मी चाललोय तूप आणायला. म्हणलं स्वीटीला आज सुट्टी, तर चला फिरून पण येऊ, पाय पण मोकळा होईल आणि चिंचा बोर हे पण खायला भेटन. इकडचं वातावरण बघायला नाही का, बरेच दिवस झाले इकडं आलेली, तर छान वाटतंय सगळीकडे. इथं ना समोर बोरीचं झाड आहे, मला वाटतं त्याला लय बोर आलेत. पण विषय आहे ना, मला <clears throat> सर्दी खोकला हे आजारी आहे ना, त्याच्यामुळं खाता येत नाही.
बोरी लय बोर आले तर.
बघा घेतलेलं आणि मगाचपासून असंच ठेवलंय, खाल्लं पण नाही.
हां, तर बघा इकडं ना बोरीचं झाड आहे बघा तिथं. तर आता मी जाणार आहे बघा त्या बोरीला.
नको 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 नको, लय अडचण आहे, नको तिथं, नको समोर आहे तिथं, नको.
चल नाही मी जाणार आहे. चला आता मी आणते बोर.
आता इथं काही गेली नाही बघा, लय अडचण आहे. बोर तर इतकी इथं, पण अडचण पण त्याच्यावर जास्त आहे. पण मग म्हणली पुढं आणखी आहे.
कोणच नाही इथं, दोघीच इथं असल्या अडचणी तर कुठं जाते एकटीच तिकडं.
हां, तर मग म्हणली पुढं आणखी एक बोर आहे, तर आपण तिथली घेऊ.
पुढं आहे ना,
पण पिकल्यात का?
पिकले असते ना.
चला बघू.
हे बघा ह्या बोरीचा ना एकदम झाडा होत आलाय आणि स्वीटीने मला इतके बोरं पाडायला लावले ना, तिथं ना एक काठी होती, त्या काठीने मी बोरं पाडलेत.
एवढी
तर एवढी बोरं भेटलेत बघा, मस्त मस्त असे <coughs> गोड गोड बोरं येतं.
चिंच राहिली.
चिंच राहिली तिथं, तर घेतलेत बोरं. चला आता बघू चिंचान बोरं. आज रविवार आहे, संडे सुट्टी, चांगला एन्जॉय चाललाय बघा स्वीटीचा.
चला आलोय बघा इथं, आणि इथनं जायचं आपल्याला तिकडं लांब आहे बघा. येते तेवढी बोरं घेतली. आणि इथं पण बोरीचं झाड आहे बघा, आणि तिकडं पण एक आहे. तर आता मी जाते बोराला. काय साफसफाई करते का इथली?
नाही बोर घ्यायला जायचंय ग.
मग
कसली गच्च बोर भरले बघा ना. आम्ही त्या बोरीची बोर काढत होतो आणि ते एकदम गोड बोर आहे, पण त्याला बोरं नव्हती. आणि ही इतकी गच्च भरले ना, ही पाला कमी पण बोर जास्त आहे त्याला, पण एकदम आंबट आहे. अशी आंबट आहे ना, खाल्लं ना तोंडात बोर धरलं की माणूस तोंड वाकडच करते बघा. ई इतकी आंबट आहे तरी सुद्धा मी आले बघा इथं बोरीपाशी. लांबनं लय गच्च भरले आणि दिसत होते, अशी भारी बोर येतं ना, किती गच्च भरले लकडून गेले बघा ना. ही बोर बघून तुम्हाला खा वाटत असले ना बोर, तर नक्कीच या इथं बोर खायला जिंतीला.
इकडे बघा मम्मी आरती आता शेळ्यांना.
अशा राखायच्या दिवसभर.
हम्म
चला
हो शेरड्या हो का,
चला पाण्यावर.
किती शेरड्या येतो.
काय चल की ओके, बघ काय ताई, ओके अगं चल की, सगळ्या गेल्या की मारायला म्हणते, थांबली मारायला. आम्ही येतो शाळा पाणी पाजू, तू बस मावशींपाशी.
हा
हा फायनली आम्ही आलो तूप घ्यायला बघा इथं यांच्या घरी. आणि इथं बघा ही दूध तापवलंय, कसलं मस्त तापवलंय. आणि ही काय आहे माहितीये का, गाडगे आहे ना, गाडग्यात दूध तापवतेत बघा मावशी. मस्त आसन, मस्त गावरान म्हशीचं तूप. इथं बघा किटलीत गरम करायला ठेवलं या. तर मस्त असं तूप आता घेऊन जायचं या. तर ताईला लय भारी आवडलंय ती गाडगच लय आवडलं या. <laughs> मस्त असं किती भारी तूप होत असन बघा. पण सातशे रुपये किलो, तर सातशे रुपये मी घेऊन आले. तुमच्या इकडं कसं किलो आहे ना ते नक्कीच सांगा कमेंट करून. घेतो आता तूप आणि जातो घरी. ह्या डब्यात घ्यायचं या.
बारामतीला आहे आठशे बारामतीला आहे आठशे रुपये.
हा
आम्ही आणलं होतं दिवाळीत
होय,
होय,
ती लाडू टाकाय, मला तूपच नव्हतं.
त्यावेळेस मी विचारलं होतं तुमची म्हैस येईल ती ना, त्याच्यामुळे तूप नव्हतं.
महिनाभर मी केलं नव्हतं, डेअरीला दूध घालत होते.
हा
आताशी झालं एवढं बाया.
लय भारी झालं या. तर हे तूप घेऊन जायचंय आता, होतंय गरम
हे गरमच आहे.
गरम असं भाजतंय काय. हा
नाही इतकं गरम.
त्याला म्हणे तूप आहे का नाही?
मग
तसलं डालड्यावर नाही बाई, मा मी लय पक्का कड देत असते. पैसे घ्यायचं म्हणजे काय आहे का नाही?
मग काय झालं.
आता बघा तूप हे घेतलंय, मावशींना नको म्हणलं तर मावशींनी इकडं ना चहा ठेवलाय बघा. चहा होतोय, चहा प्यायचा आणि निघायचं घरी. तर घरी आता बावड्याचा फोन आलता, बावड्या प्रियंका यायला लागलेत जयंतीला माझ्याकडं. तर आता पितो चहा आणि जातो. तूप तर घेतलंय बघा, एवढं तूप मस्त असं सातशे रुपये किलो का लिटर कसं म्हणतात?
लिटर किलो किलो लिटर म्हणलं तरी चालतं आणि किलो म्हणलं तरी चालतं.
किलो, एक किलो सातशे रुपयाचं तूप घेतलंय बघा. मस्त असं गावरान म्हशीचं तूप आहे, दाखवते मी. हे बघा लाल सरत मस्त असं गावरान म्हशीचं तूप ह्या म्हशीसाठी.
मी खाणार नाही पण
<laughs> खाणार नाहीच म्हणते मावशी, कसं काय करायचं व?
आणि मग कशाला न्यायचंय ते?
आ घेतलंय
कशाला
मला नाही आवडत, मला नाही आवडत.
तिच्यासाठीच, चपातीला ही लावून खायला. खारी खोबरं भिजत घालायचं या तुपात आणि सकाळच्या पारी खायला द्यायचं.
दिदे काय करायचं, साखर घ्यायची नाही तुपात अजिबात.
हा
गरम गरम चपाती तव्यातनं काढली की दोन चमचे तूप ते चपातीवर सारवायचं आणि तशीच खायची. साखर अजिबात घ्यायची नाही, तसंच खायचं, लय भारी लागतं, खमंग लागतं.
साखर खातच नाही ती पण त्याच्या बरोबर.
साखर घ्यायचीच नाही, त्या साखरेचं चव येत नाही.
मी कधी एकदा खाल्लेला आणि सरांना बी नेलती साखरेची त्या तुपाची चपाती करून.
बघ सरांना चपाती तुपाची करून नेल ते खायला.
हा, नेवलेली चपाती गरम गरम टेस्ट लागते काय
हा ना,
खाते सकाळ सकाळ मी देते ना करून, नेलंय चालवलंय कशासाठी मग. मस्त वास येते खमंगा, लय
वास भारी येतोय.
लय भारी लागते.
खमंग वास येते.
आणि ताजं ताजं
मावशींनी स्पेशल मस्त दुधाचा चहा ठेवलाय बघा.
चला आपल्या घरी.
चला आपल्या घरी, डब्याला म्हणते डबा मनाने चलत जायचंय काय, चला आपल्या घरी होय ग. तर फायनली बघा आता तूप घेतलं, पण विषय काय झाला माहितीये का, पण त्याला मी फोन केला, त्याला भेटलंय का नाही तूप विचारलं, त्याला पण पाहिजे होतं, तर ते म्हणला नाही भेटलं तर घ्या अजून एक लिटर. तर मी अजून एक लिटर तूप घेतलेलं आहे, दोन लिटर तूप घेतलंय सातशे रुपयाने, चौदाशे रुपयाचं. आणि आता हे तूप घेतलंय, दूध घेते स्वीटीसाठी आणि जातो मग घरी. तर घरी सोमा प्रियंका आपली पिवड्या दुर्गा ही आले, तर राधिका काही नाही, राधिका बारामतीतच आहे.
देते.
तर चला आता आम्ही निघतो ही घेऊन. हे हातात घेता यायचं नाही ना, त्याच्यामुळं मग ही घेतलं, या पिशवी घेतली यांच्याकडनं, ह्या पिशवीत घेऊन जायचं कारण लांबही जायचं. तर चला स्वीटीला ना चायनीज सांगितले तिने मामा मामाला आणायला, आणि आता दुधू चहा हा एखादा तरी हिने सांगितलंय चायनीज आणा मामा म्हणून.
आज काय एकादस आहे आज. नीट दमाने दोन.
आपलं येतं जरा पोरं आली की नाही त्यांच्यापाशी बेन करून द्यायचं.
हा हा डबा आणि पिशवी.
हे बॅग काय होतं कुठं काय आणायचं म्हणलं की लागते बघ.
हा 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 नाही लागते ओके मध्ये डबं बसलेत याच्यात, आता काय टेन्शन नाही. बरं झालं, कारण आहे ना हातात दोन्ही डबं नेता आलं नसतं.
हेंड काढते का बघ आज पगाड्याला तूप आहे का कागद लावायचा आहे?
नाही
नाही,
नाही
नाही, ओके
ओकेच.
हेन करायचं अजिबात नाही तर माळात ठेस फेस लागून हेन करून दे.
ओके.
नाही.
ठेस नाही, माळात दगडच आहेत तिथे सारे.
नाही, दमा दमाने जातो सगळ्या माळा माळाने तळ्याने जायचे.
हा मग काय.
तुम्हाला जाताना दाखवते, चला.
गाड्या यायचं की.
हा बोल.
हा ही बघा, इथं ना हे तळ आहे. यावेळेस आहे ना पाऊस काळ कमी आहे ना, त्याच्यामुळे तळ्याला पाणी पण कमी आहे, नाहीतर फुल गच्च भरलेलं असतं ही तळ. तर बघा मस्त असं इथं तळ आहे. गुरं बिरं उन्हा तानाचे असतात, कोणतरी मासं धरते वाटते, मासं येत वाटते तळ्यात. ते काय म्हणतात त्याला त्या ह्याच्यावरती बसून. तर चला ही बघा इकडं आहे त्यांचं घर आणि ही इकडं माळ रान सगळी कुसाळण झाडण कातड्यान बिताड्यान. तर चला आता आम्ही चाललोय दमादमाने जातो, नाहीतर त्या मावशी म्हणल्या ठेसकळचान कुठं तसं होऊ नाही. तर चला
बघा किती सुंदर रस्ता आहे हे.
सुंदर आहे वय हे सगळं कुसाळण माळ रानच आहे.
मग
हो दगड किती मोठी मोठी आहेत ती बघ.
मग ओ मामा तो काट
हे काट बघ, खूप कुठलं काट आहे पुढं बघ किती आहे. टोचलं तर लय पाय दुखन.
टोचला की मला.
टोचलं लागलं नाही ना?
काय झाडी काय डोंगर तर कुठंच नाही, पण काय कुसळ काय दगड. चला फायनल इकडं आपल्या भागात आलोय.
हो
आणि तिकडं बघा तिथं गेलतो आम्ही,
आपल्या भागात आलोय काय दुसऱ्या दुसऱ्या भागात गेलतो काय? नदीचं पाणी इथून दिसतंय तो.
नदी तिकडं दिसते बघा. आणि इकडं बघा ही मका आहे.
हो मका लय भारी झाली या.
तर इकडं बघा हे सगळं तळ आहे.
मग एका जागी किती उगवली
आणि ही एका जागाच बघा किती उगवली,
पेरताना बहुतेक एका जागेवरती पडली.
मिस्टेक झाली, एका जागेत पडली.
अयो राहू इकडं गहू आहे आपला गहू आता सगळ्या लोंब्या आल्यात त्याला, हुरड्यात आलाय सगळा. इथं आताशी उगवलाय.
चला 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 चला,
चला चला लवकर चला. हा चला चला पटापटा घरी, मामा आलाय घरी. तुम्हाला कळतं का नाही काय?
मामा आल्यात.
मामा येऊन बसलाय घरी, दमादमाने चालतं तर पटापटा चालाय सोडून.
मग काय तर चला चला पटपट चला, मामा आल्यात.
हा चला पळा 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 पळा.